नमस्कार मित्रांनो, मी सूरज आपलं स्वागत करतो सूरज स्पीक लाईव्हच्या आजच्या आपल्या अकराव्या एपिसोडमध्ये. आज सर्वोच्च न्यायालयामध्ये जी याचिका दाखल करण्यात आलेली होती ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅट मशीन या मध्ये असणारा घोळ आणि मतदान मोजणीसाठी वापरण्यात येणारी जी सिस्टीम आहे त्यामध्ये व्हीव्हीपॅटचा समावेश करण्यात यावा अशी याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल होती. या याचिकेवर आज सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान व्हीव्हीपॅट मशीनबद्दल कोर्टाने काही खडेबोल सुनावून इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणजे निवडणूक आयोग भारत यांना नोटीस बजावलेली आहे की सर्व सर्व ईव्हीएम सर्व व्हीव्हीपॅट हे पडताळणी केले जाऊ शकतात का, या संदर्भातलं स्पष्टीकरण देण्यात यावं. तर व्हीव्हीपॅट म्हणजे voter verified paper audit trail, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ईव्हीएमवर मतदान करता, मतदान केंद्रावर जाऊन मतदान करता, त्यावेळेस जे तुम्ही बटन दाबता त्यानुसार त्याला जी जोडण्यात आलेली व्हीव्हीपॅटची मशीन असते त्या मशीनद्वारे एक स्लिप निघते. ती slip as per S O P म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरनुसार ती स्लिप तुम्हाला त्या मशीनमध्ये एका काचेच्या आतमध्ये दिसणार. नंतर ती स्लिप त्याच मशीनमधील खाली असणाऱ्या बॉक्समध्ये पडते. त्याचा अर्थ की हे मतदान या पक्षाला गेलं आहे, यांनी दिलेलं या उमेदवाराला गेलेलं आहे, या मतदाराने, हे त्या मतदाराला दिसल्यानंतर कन्फर्म झाल्यानंतर तो तिथून पुढे जाऊ शकतो आणि त्यांनी केलेलं मतदान योग्य ठिकाणी झालं आहे याचं त्याला कन्फर्मेशन मिळू शकतं. पण आता दोन हजार एकोणीस साली जेव्हा सर्वोच्च न्यायालयात यावर ईव्हीएम बद्दल शंका उपस्थित करून याचिका दाखल करण्यात आलेली होती, त्या याचिकेच्या अनुषंगाने दोन हजार एकोणीसला अशी ऑर्डर देण्यात आलेली होती की रॅन्डम बेसिसवर, म्हणजे असे रॅन्डमली म्हणजे दहा पैकी कमीत कमी पाच कुठेही जिथे ज्याचा नंबर लागेल तसं त्यानुसार प्रत्येक विधानसभेतील दहा मोजक्या पाच रॅन्डम ईव्हीएम मशीन जे आहेत त्याला व्हीव्हीपॅट मशीन जोडून तेथील मतदारांची जी मतदानाची स्लिप आहे व्हीव्हीपॅटवर येणारी ती व्हेरीफाय व्हावी. जेवढे मतदान त्या मशीनवर झालेलं आहे तेवढंच व्हीव्हीपॅट त्या त्या उमेदवाराला गेला आहे का याची पडताळणी करण्यात यावी, असे निर्देश दोन हजार एकोणीस साली सुप्रीम कोर्टाने दिलेल्या नुसार इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने चालूही केलेले होते. पण त्यानंतरही काही याचिकाकर्त्यांनी, काही ज्येष्ठ वकिलांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार या ईव्हीएम मशीनमध्ये काय अजूनही काही त्रुटी आहेत की ज्याच्यामुळे व्हीव्हीपॅट हे कंपल्सरी प्रत्येक मतदारासाठी करणे हे किती गरजेचं आहे यासाठीचे दावे प्रतिदावे कोर्टामध्ये सुरू आहेत. तर आज झालेल्या मूळ व्हीव्हीपॅटच्या याचिकेसंदर्भात जी आज नोटीस बजावण्यात आली त्यानुसार न्यायमूर्ती बी आर गवई आणि संदीप मेहता यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी चालू होती आज.
याचिकेमध्ये असे म्हटलेले आहे की निवडणूक आयोगाने जे काही मार्गदर्शक तत्वे दिलेले आहेत त्याला आव्हान देण्यात आलेले आहे की ज्यात मतदार ती व्हेरीफाईड स्लिप प्रत्येक ऑडिट ट्रेलची पडताळणी एकामागून एक करणे खूप गरजेचं आहे. याचिकेत असे म्हटले आहे की यामुळे जो वेळ लागतो त्यासाठी निवडणूक आयोगाने मतदान पॅनलवरील जे कर्मचारी आहेत ते अधिकचे कर्मचारी तैनात करण्यात यावे, त्यामुळे स्लिप सर्व स्लिपचे एकाच वेळी व्हेरिफिकेशन किंवा पडताळणी ही होऊ शकते. Electronic washing machine electronic voting machine तज्ज्ञांची चिंता व्यक्त केल्या या ह्या ईव्हीएमवर तज्ज्ञांनी चिंता व्यक्त केल्यामुळे पेपर ऑडिट ट्रेल स्लिप काळजीपूर्वक मोजाव्या जा मोजल्या जाव्यात असे याचिकेत म्हटलेले आहे. मतदार पडताळणी केलेल्या प्रत्येक पेपर ऑडिट ट्रेलमधील विसंगती यापूर्वीही नोंदवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे जे व्हीव्हीपॅट वापरले, ज्या विधानसभा मतदारसंघ रँडमली पाच पाच व्हीव्हीपॅट वापरण्यात आले, तिथं त्या ईव्हीएमशी करण्यात आलेल्या मतदानाचा आणि त्या ज्या स्लिप्स त्या व्हीव्हीपॅटमध्ये जमा झाल्या यामध्ये विसंगती दिसून आलेली आहे. त्यामुळं प्रत्येक मतदाराची व्हीव्हीपॅट थ्रू स्लिप त्याला मिळणे किंवा त्या व्हीव्हीपॅट बॉक्समध्ये पडून त्याची पूर्ण व्हेरिफिकेशन होणे अतिशय अनिवार्य आहे, असे याचिकाकर्त्यांचे यामध्ये म्हणणे आहे. याचिका असा अनुवाद युक्तिवाद करण्यात आला आहे की सरकारने सुमारे चोवीस lakh voter verified paper audit trail म्हणजे व्हीव्हीपॅट खरेदी केलेले आहेत, त्याच्यामध्ये पाच हजार कोटी रुपये गुंतवलेले आहेत, चोवीस लाख आहेत त्या, आणि एवढं असून सुद्धा फक्त वीस हजार स्लिपचीच पडताळणी निवडणूक आयोगाकडनं केली जात आहे की जे संयुक्तिक नाही आहे. तर ह्या ज्या व्हीव्हीपॅटचे स्लिप्स आहेत त्याची जुळणी करण्यात यावी अशी मागणी ठामपणे याचिकाकर्त्यांनी लावून धरलेली आहे. त्यामध्ये काँग्रेसचे जे नेते आहेत, प्रवक्ते आहेत केंद्र केंद्रातील म्हणजे राष्ट्रीय पातळीवरील जयराम रमेश यांनी सोमवारी त्यांच्या ट्विटच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की सतत पुनरावृत्ती होत आहे की ईव्हीएमवर जनतेचा विश्वास वाढवण्यासाठी आणि ईव्हीएमची अखंडिता अखंडता सुनिश्चित करण्यासाठी म्हणजे त्याच्यावर लोकांचा ठाम विश्वास बसावा, शंभर टक्के व्हीव्हीपॅटची मागणी करणाऱ्या भारतीय पक्षांच्या म्हणजे जे विरोधी पक्षातील नेते किंवा भारतातील जे पक्ष आहे याची मागणी करून निवडणूक आयोगाकडे वेळ मागत आहेत की याच्या व्हेरिफिकेशनसाठी आपण आम्हाला वेळ द्यावा, यावर चर्चा करावी. तर त्यावर निवडणूक आयोग कसा नकार देत आहे किंवा दिरंगाई करत आहे. त्यावर त्यांनी म्हटले की लोकसभा निवडणूक सुरू होण्यापूर्वी न्यायालयाने या प्रकरणाचा निर्णय घ्यावा. दोन हजार चोवीसच्या ज्या लोकसभा आहेत त्याच्या आधी जर न्यायालयाने यावर ठास ठोस निर्णय घेतला तर या येणाऱ्या इलेक्शनमध्ये ज्या लोकांच्या ईव्हीएम संदर्भातल्या शंका आहेत यांचं व्यवस्थितपणे निरसन होईल आणि इलेक्शन हे fair free and fair election होईल, म्हणजे मनमोकळेपणाने समान पातळीवर इलेक्शन होईल.
<clears throat> पहिल्या टप्प्यातील मतदान आपल्या इथे एकोणीस तारखेला भारतामध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये डिसेंबर या आताचा जो डिसेंबर दोन हजार तेवीस गेला त्याच्यामध्ये माजी निवडणूक आयुक्त एस वाय कुरेशी जे होते त्यांनी मतदान या ज्या मतदान मोजण्याची प्रक्रिया आहे ना यावर शंभर टक्के वोटर व्हीव्हीपॅट मोजणे किती कंपल्सरी गरजेचं आहे याचं स्पष्टीकरण सोशल मीडियावर दिलेलं होतं किंवा त्यांच्या वक्तव्यांमधून ते त्यांनी दाखवून दिलेलं होतं. आणि या सगळ्या ज्या व्हीव्हीपॅटच्या स्लिप्स असतात त्या व्हेरीफाय करायला असा फारसा वेळ लागत नाही, तेवढी पुरेशी साधनसामुग्री आणि लागणारी मानवी बळ, मनुष्यबळ हे इलेक्ट्रिक हे इलेक्शन कमिशनकडे ऑलरेडी अवेलेबल आहे असंही कुरेशी यांचं मत होतं. आणि जर हे केलं तर लोकांचा ई व्ही एमवर किंवा इलेक्शनवर, इलेक्शनच्या ज्या पद्धती आहेत त्यावर जास्त विश्वास बसेल आणि त्यामुळे विश्वासार्ह निवडणुकांसाठी ते खूप गरजेचं आहे. <clears throat> तरी या तीन डिसेंबर रोजी कुरेशी यांनी the Telegram the टेलिग्राफमध्ये लिहिले होते, म्हणजे त्यांच्या त्यांनी ब्लॉग लिहिलेला होता टेलिग्राफमध्ये, त्याच्यावर त्यांचं असं स्पष्ट म्हणणं होतं की भारतातील इलेक्ट्रॉनिक ई व्ही एम machine जे आहेत त्याच्यावर जी प्रणाली आहे ते त्यातील शंका दूर करण्यासाठी गंभीरपणे कार्यवाही होण्याची गरज आहे की ते इलेक्शन कमिशननी आणि सरकारने संयुक्तपणे घ्यावी. आणि या सर्वांच्याच दाव्या प्रतिदाव्यानंतर आज कोर्टाने इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला एक नोटीस बजावलेली आहे आणि त्याच नोटीशी अंतर्गत आता पुढील सुनावणी लवकरच कळवली जाईल आणि त्यानुसार काय आदेश कोर्टाकडून दिले जाणार आहेत हे पाहणे खूप नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. ई व्ही एम बाबतीतच्या शंका दोन हजार चौदाच्या इलेक्शन नंतर कंटिन्यू चालू झालेल्या आहेत. मग त्या राज्य पातळीवरच्या इलेक्शन्स असो, विधानसभेचे किंवा लोकसभेचे दोन हजार एकोणीसचे इलेक्शन असो, यावर विरोधी पक्षातील नेत्यांकडून काही जिथे जिथं ई व्ही एम मशीन मतदान केंद्राच्या केंद्रावर जायच्या आधीच, मोजणी केंद्रावर जायच्या आधीच पकडण्यात आल्या किंवा फेरफार करताना सापडल्या, त्यावेळेस तेव्हापासून या शंका घ्यायला खूप सुरुवात झालेली आहे की या मशीनमध्ये मॅनिप्युलेशन होऊ शकतं. त्यामुळं व्ही व्ही पॅटची संकल्पना राबवण्यात आली दोन हजार एकोणीस नंतर, पण त्यावरही आता विरोधी पक्षाच्या नेत्यांनी शंका उपस्थित करून शंभर टक्के व्ही व्ही पॅट आणि व्हेरीफाईड व्ही व्ही पॅट मीन्स ज्या मतदाराला त्याचं मतदान कुठल्या उमेदवारासाठी गेलेलं आहे हे संपूर्णपणे समजावं अशी अपेक्षा ठेवून त्यांनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे भेटीसाठीची वेळ मागितलेली होती. गेली वर्ष ते सव्वा वर्ष झालं ती वेळ इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने दिलेली नाही. त्याच्यामध्ये आतापर्यंत ह्या सव्वा वर्षामध्ये दोन इलेक्शन कमिशनचे आयुक्त पूर्णपणे चेंज झाले, त्यानंतर दोन मुख्य आयुक्त चेंज झाले आणि दोन आयुक्त स्वतः राजीनामा देऊन नवीन आयुक्त आता नरेंद्र मोदी यांनी नेमणूक केलेले आहेत किंवा मोदी गव्हर्नमेंटने नेमणूक केलेले आहेत. तर ही ईव्हीएम बाबतीतची सशंकता दूर व्हावी अशी लोकांची जी मागणी आहे याला इलेक्शन कमिशन लवकरच दाद देईल अशी अपेक्षा करतो आणि आपला आजचा हा एपिसोड इथेच थांबवतो. आशा करतो की आपल्याला आजचा हा व्हिडिओ नक्की आवडलेला असेल. व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. सूरज स्पीक लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.